नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ते करडईची भाजी बनवत आहे आणि ती कशी बनवती हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतले, त्यामध्ये एक चमचा जिरं घातलं आहे. जिरं चांगलं तडतडल्यानंतर त्यामध्ये सात आठ पा पाकळ्या लसणाच्या बारीक करून घातलेल्या आहेत आणि त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. लसूण आणि मिरची आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. एकसारखं हलवत आपल्याला मीडियम गॅसवरती हे सर्व परतून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, ही भाजी पावसाळ्यातच मिळते, भाकरीबरोबर छान लागते. तर बघा, इथे आपलं लसूण आणि मिरची परतून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही लाल मिरची असेल तर कुटून घालू शकता. त्यानंतर अर्धासा चमचा हळद घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये करडईची भाजी घालून घ्यायची. तर बघा, इथे मी करडईची भाजी स्वच्छ निवडून धुवून आणि चिरून घेतलेली आहे आणि ही भाजी घालून आपल्याला आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. तर बघा, इथे सर्व भाजी मी आता फोडणीला घालून घेतलेली आहे आणि सर्व भाजी आता आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर भाजीमध्ये मीठ घालताना आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की सुरुवातीला मीठ घालायचं नाही आहे, भाजी पूर्ण परतल्यानंतरच भाजीमध्ये मीठ घालायचं आहे, कारण भाजी सुरुवातीला जास्त असते आणि परतून झाली की भाजी थोडीशी कमी होते. आणि जर अगोदर मीठ घातलं तर मिठाचं प्रमाण आपल्याला समजत नाही टाकायला, तर त्यासाठी भाजी पूर्ण परतल्यानंतरच मीठ घालायचं आहे. जर तुम्ही अगोदर घातलं तर भाजी खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे भाजी चांगली व्यवस्थित परतून झाल्यानंतरच घालायचं आहे. बघा, इथे आता भाजी व्यवस्थित परतून झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाजी शिजताना आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, भाजी ही मिठाच्या पाण्यामध्येच शिजते. मीठ घातल्यानंतर भाजीला भरपूर पाणी सुटतं आणि ह्या पाण्यामध्येच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे, वरतून पाणी घालायची आवश्यकता नाही आहे. बघा, इथे भाजीला भरपूर पाणी सुटलेलं आहे आणि त्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पाच ते सहा मिनिटं मीडियम फ्लेमवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा, इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि पाच ते सहा मिनिटानंतर बघा आपल्याला झाकण काढून बघून घ्यायची आहे भाजी, भाजी शिजली की नाही. तर भाजी आपली इथे शिजलेली आहे आणि पाणीही बऱ्यापैकी म्हणजे कोरडी झालेली आहे भाजी. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा.
आणि नंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे मी भाजून आणि शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. तर इथे मी तीन ते चार चमचे कूट घालून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट घालू शकता. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि थोड्या वेळ आपल्याला एखादा दोन मिनिट अशीच परतून घ्यायची आहे एकसारखं हलवत, म्हणजे त्यामध्ये थोडंफार पाणी राहिलं असेल तर ते एकदम ड्राय होऊन जाईल भाजी. म्हणजे आपण ही सुकी भाजी बनवतोय त्यामुळे आपल्याला पूर्ण ही भाजी ड्राय करून घ्यायची आहे. तर बघा भाजी आपली इथे मस्त कोरडी झालेली आहे. तुम्हाला थोडीशी जवळून दाखवते बघा. वा किती छान मस्त झाली आहे की नाही. तर अशी भाजी नक्की करून पहा. ही भाजी बाजरीची भाकरी, ज्वारी, तांदळाची भाकरी किंवा चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. बघा मी थोडीशी जवळून दाखवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.